Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या विजयाबाबत मतदारसंघात पोषक वातावरण निर्माण झालं असून अनेक संघटना, वाणी समाज, खान्देश मराठा मंडळ, युवक वर्गाचा मोठा पाठिंबा मिळतोय. त्यातच काल झालेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. दरम्यान मागच्या आमदारांनी खान्देश मराठा मंडळ आणि लाडशाखीय वाणी समाज यांना भूखंड देण्याचा जो काही भूमिपूजन सोहळा करण्यात आला होता ती फसवणूक असून असा कोणताही प्रस्ताव मिळकत व्यवस्थापक यांच्याकडून मंजूर करण्यात आला नसल्यानं दोन्ही समाजास फसवणूक झाल्याची भावना असल्यानं लाडशाखीय वाणी समाज आणि खान्देश मराठा मंडळ यांनी सिडकोत बैठक घेत सुधाकर बडगुजर यांना पाठिंबा दर्शवला आहे.
लाडशाखीय वाणी समाज आणि खान्देश मराठा मित्र मंडळाला जो भूखंड देण्याचा भूमिपूजन केलेलं होतं मागच्या आमदारांनी, ती फसवी घोषणा होती. त्याचं रायटिंगमधलं लेटर मी दोघं मंडळांना दिले, लाडशाखीय वाणी समाज आणि खान्देश मराठा मत मित्र मंडळाला. मिळकत व्यवस्थापकने रायटिंगमध्ये दिलं की असा कुठलाही प्रस्ताव मंजूर नाही, हे वाणी समाजाची आणि मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे आणि ते पुरावे मी सादर केले त्यांना आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आमची फसवणूक झाली, त्यामुळे आम्ही इथून पुढे लाडशाखीय वाणी समाज हे तुमच्यासोबत आहोत आणि वसंत भाऊ आणि मी दोघं त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. निश्चितपणाने विजयामध्ये त्यांची साथ मिळेल आणि प्रचंड मताने विजय होईल. हो, अनेक लोकांनी म्हणजे शंभरच्या वर कार्यकर्ते होते ते, त्यांची सगळी नावं मला आता हे नाही, पण प्रमुख कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि निश्चितपणाने प्रचारामध्ये ते सहभागी होत आहे.
अ, काल विक्रम नागरे यांनी अ, शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. कसा त्यांना मध्ये
निश्चितपणाने त्यांच्यामुळे आमची ताकद वाढली, पक्षाची पक्षाची ताकद वाढली आणि विजयामध्ये त्यांचा मोलाचं सहकार्य राहील.
याचबरोबर महाराष्ट्र शिववाहतूक सेना प्रवीण शेजवळ, शरद बेंडकुळे, राजाभाऊ क्षीरसागर, सुनील पोतिंडे, विकी कीर्तने यांच्या माध्यमातून शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांचा शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश नानांचा मळा या ठिकाणी जिल्हाप्रमुख Nashik पश्चिमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी संदीप देवरे, निलेश लाड, मंगेश लाड, संजय गवळी, सचिन आगळे, प्रवीण साबळे, गणेश साबळे, अनिल जाधव, गोरख लगड, बाळू भवर, रामचंद्र खैरनार, प्रकाश बडगुजर, श्याम पाटील, भगवान बडगुजर, अभिजित लगड यांनी प्रवेश केला असून दरम्यान सातपूरचा भाग पूर्वी देवळाली मतदारसंघामध्ये असल्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. विक्रम नागरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं सातपूर परिसरात शिवसेनेची ताकद वाढली असून मूळ शिवसैनिक असल्यानं Nashik पश्चिम मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला करण्यासाठी सज्ज असून सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी विक्रम नागरे यांनी व्यक्त केला आहे.
आता आम्ही असे मूळ शिवसैनिकच होतो पहिले. एक दहा पंधरा वर्ष आमचा गॅप पडला होता, पण मग अं, देर आहे दुरुस्त आहे. आम्ही आज सर्व सातपूर, पहिले हा देवळी मतदारसंघ होता, शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि आता इथून पुढे हा कायमचा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आज आमची सर्व सर्वांची ताकद वाढली, सर्व माझ्या आमचे बी होप्स वाढले आणि आमच्यामुळे सर्वांचे होप्स वाढले आणि याच्या निश्चित अं, एक साईड निवडणूक झाली. आता सुधाकर भाऊ यांचा विजय पक्का झालाय आणि आता आमची महापालिकेची तयारी सुरू होईल. आता महापालिका आमची सत्ता कशी, आता हे सुरू झालं. आमचं पश्चिमचं इलेक्शन झालंय, आता आमचं आटोक्यात आलं आमच्या.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.